अहंकारी सुतार आणि मेहनती शिष्य. एका घनदाट जंगलाच्या कुशीत वसलेल्या छोट्या गावात विश्वकर्मा नावाचे एक अतिशय कुशल आणि प्रसिद्ध सुतार राहत होते. त्यांची कीर्ती दूरवर पसरली होती. लाकडापासून सुंदर फर्निचर बनवण्यात, आकर्षक दरवाजे आणि खिडक्या तयार करण्यात त्यांचा हात कोणीच धरू शकत नव्हते. विश्वकर्मा सुतार आपल्या कामात इतके निपुण होते की त्यांना स्वतःच्या कौशल्याचा खूप अभिमान होता. हा अभिमान हळूहळू अहंकाराने बदलला. त्यांना वाटू लागले की त्यांच्या इतका कुशल कारागीर या जगात कोणीच नाही. विश्वकर्मा सुतार यांचे अनेक शिष्य होते, पण त्यापैकी मनोज नावाचा एक शिष्य सर्वात हुशार आणि मेहनती होता. मनोज फक्त शिकण्यातच नाही तर नम्र स्वभावाचा आणि मेहनतीही होता. तो प्रत्येक काम लक्षपूर्वक करायचा आणि आपल्या गुरूंना खूप मान द्यायचा. विश्वकर्मा गुरुजी मनोजच्या कामावर आणि निष्ठेवर खुश होते, पण त्याचा विनम्र स्वभाव त्यांना कधीकधी दुर्बळपणा वाटायचा. गुरूंना आव्हान. एके दिवशी विश्वकर्मा गुरुजींनी आपल्या शिष्यांची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्यांनी सर्व शिष्यांना सांगितले, तुम्ही सर्वांनी उद्या सकाळी मला लाकडाचे एक अनोखे, सुंदर आणि मजबूत आसन, स्टूल बनवून दाखवा. ज्याचे आसन सर्वात उत्तम असेल त्याला मी माझा उत्तराधिकारी म्हणून घोषित करीन. सर्व शिष्य कामाला लागले. मनोजनेही पूर्ण एकाग्रतेने आणि मेहनतीने काम सुरू केले. पण विश्वकर्मा गुरुजींनी मनोजला एक अवघड काम दिले. इतर शिष्यांपेक्षा त्याला थोडे कमी दर्जाचे लाकूड दिले आणि सांगितले की याच लाकडापासून तुला आसन बनवायचे आहे, कोणत्याही परिस्थितीत लाकूड बदलता येणार नाही. मनोजला थोडं वाईट वाटलं, पण त्याने तक्रार केली नाही. त्याने ठरवले की या कमी दर्जाच्या लाकडापासूनच उत्तम आसन बनवायचं. त्याने लाकडाला पॉलिश केले, त्यावर सुंदर नक्षीकाम केले आणि त्याला मजबूत बनवण्यासाठी अनेक युक्त्या वापरल्या. इतर शिष्य मात्र सुंदर लाकडाच्या तुकड्यांवर काम करत होते. विश्वकर्मा गुरुजी स्वतः उत्कृष्ट लाकडातून आपले आसन बनवत होते. त्यांना खात्री होती की त्यांचे आसनच सर्वोत्तम ठरणार. परीक्षेचा दिवस. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व शिष्यांनी आपली आसने गुरुजींसमोर सादर केली. प्रत्येक आसन आपापल्या परीने सुंदर होते. विश्वकर्मा गुरुजींनी स्वतःचे बनवलेले आसनही सर्वांसमोर ठेवले. ते खरोखरच अप्रतिम होते. मग मनोजची पाळी आली. त्याने बनवलेले आसन पाहून सर्वजण थक्क झाले. दिलेले लाकूड जरी कमी दर्जाचे असले तरी मनोजने आपल्या कौशल्याने आणि मेहनतीने त्याला एक उत्कृष्ट कलाकृती बनवले होते. आसनाचे पॉलिश, नक्षीकाम आणि मजबूती पाहून गुरुजीही प्रभावित झाले. तरीही अहंकाराने ग्रासलेल्या विश्वकर्मा गुरुजींना आपले आसन श्रेष्ठ वाटत होते. त्यांनी मनोजचे आसन बाजूला ठेवले आणि म्हणाले, माझे आसनच सर्वात सुंदर आहे. नशिबाचा खेळ. नेमके त्याच वेळी राजवाड्यातून एक दूत आला. राजाने विश्वकर्मा सुतारांना तात्काळ बोलावले होते. राजवाड्यातील एका महत्त्वाच्या कामासाठी त्यांना तातडीने जायचे होते. गुरुजींनी घाईघाईने आपली हत्यारे आणि इतर सामान घेतले, पण आसन घेऊन जाण्यासाठी एकच हात रिकामा होता. त्यांनी आपले आसन घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, पण ते जड असल्यामुळे त्यांना ते व्यवस्थित पकडता आले नाही. मग त्यांनी शिष्यांकडे पाहिले. इतर शिष्यांची आसनेही त्यांच्यासारखीच जड होती. शेवटी त्यांची नजर मनोजच्या आसनाकडे गेली.
मनोजने बनवलेले आसन दिसायला सुंदर होते, पण ते वजनाने हलके आणि मजबूत होते, कारण मनोजने प्रत्येक कोनातून विचार करून ते बनवले होते, जेणेकरून ते वापरण्यास सोयीस्कर असावे. विश्वकर्मा गुरुजींनी मनोजचे आसन उचलले. ते सहजपणे पकडले गेले आणि गुरुजींना घेऊन जाण्यासाठी ते योग्य वाटले. गुरुजींनी ते आसन घेतले आणि ते दूतासोबत राजवाड्याकडे निघाले. अहंकाराचा नाश आणि ज्ञानाची प्राप्ती. वाटेत राजवाड्याकडे जाताना गुरुजींना अचानक त्यांची चूक लक्षात आली. त्यांनी आपल्या अहंकारापोटी मनोजच्या मेहनतीची आणि कौशल्याची योग्य कदर केली नव्हती. मनोजने केवळ सुंदर नाही तर उपयुक्त आसन बनवले होते. कामातील व्यावहारिकता आणि उपयोगिता हेच खरे कौशल्य आहे हे त्यांना उमगले. राजवाड्यात पोहोचल्यावर राजानेही मनोजने बनवलेल्या आसनाचे खूप कौतुक केले. राजा म्हणाला, विश्वकर्माजी, हे आसन सुंदर तर आहेच, पण ते वापरण्यासही खूप सोयीस्कर आहे. कारागिरी म्हणजे केवळ सौंदर्य नाही तर उपयुक्तता पण आहे. विश्वकर्मा गुरुजींना आपल्या चुकीची पूर्ण जाणीव झाली. ते नम्रपणे राजाला म्हणाले, महाराज, हे आसन माझ्या शिष्याने मनोजने बनवले आहे. खरी कला त्याच्याकडे आहे. गावी परत आल्यावर विश्वकर्मा गुरुजींनी जाहीरपणे मनोजला आपला उत्तराधिकारी म्हणून घोषित केले. त्यांनी आपल्या अहंकाराबद्दल सर्वांची माफी मागितली आणि मनोजचे खूप कौतुक केले. तात्पर्य, मॉरल ऑफ the story: कष्टाने मिळवलेले ज्ञान आणि नम्र स्वभाव हेच खरे यश मिळवून देतात. अहंकार माणसाला खाली खेचतो आणि खरी गुणवत्ता ओळखू देत नाही. मेहनतीला पर्याय नाही. ही कथा तुम्हाला आवडली का? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.